माझ्या गणराज गणपतीचं विसर्जन, विसर्जन नाही, हे खरं म्हणजे सर्जन आहे, हे सृजन आहे. आपल्या आतमध्ये असलेला आत्मरूप गणेश, त्याचं चिंतन घडायला पाहिजे. लक्षात ठेवा, आपल्याला एवढी प्रसन्नता आणि एवढा आनंद या विसर्जनात मिळणार आहे. फक्त दुसऱ्याला त्रास होईल अशा पद्धतीचं वागू नका मायबापा. सामाजिक एकतेचा संदेश या गणेश विसर्जनामधून निर्माण झाला पाहिजे. मग गणेश विसर्जनामध्ये आपण अशा पद्धतीनं संदेश द्यायचा की सामाजिक एकोपा हा बिघडला नाही पाहिजे. ज्या ठिकाणी जाती पातीमध्ये धर्मामध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नाही, ज्या ठिकाणी सगळीकडे सगळे एक आहेत आणि एक बनून नेक काम करतात, तेच खरं गणेश विसर्जन असतं. तोच खरा माझ्या गणरायाचा प्रसाद असतो. हे ध्यानात ठेवा. म्हणून आपलं देह मंदिर आहे, या मंदिराचा नाश होणार नाही याची काळजी घ्या. हाडाचा सापळा मासाने लिपला, कातड्याचे त्याला आवरण. ऐका, आतून आतडे घाण चहूकडे, वरून कपडे गुंडाळले. माय बापा हो, पण यामध्ये एक गणराज आहे आत्मरूपानं. एका आत्म्यामुळे अस्तित्व देहाला आली असे त्याला सुंदरता. शुकदास म्हणे देह आत्म्यावीन सडून कुजून नष्ट होय. म्हणून हा देह आहे, मी आपल्याला सांगितलं, ही तिजोरी आहे. या देहाच्या तिजोरीमध्ये भक्तीचा ठेवा ठेवा. हा ऐका बरं, तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये कसं काही काही ठेवता मावशी? अहो काही काही तर माशा आहेत ना, काही माय मावल्या चपात्या सुद्धा ठेवतात त्या तिजोरीमध्ये, चपात्या. अरे तिजोरीमध्ये काय ठेवायचं? भक्तीचाच ठेवा. माझ्या या देहरूपी तिजोरीमध्ये भक्तीचा ठेवा ठेवा आणि गणरायाला तुम्ही प्रार्थना करा, उघडदार देवा आता उघडदार देवा. मोठ्या प्रसन्नतेनं टाळी वाजवा आणि आनंद घ्या.
देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा.
टाळे.
पिते दूध डोळे मिटुनी जाते मांजराची, पिते दूध डोळे मिटुनी जाते मांजराची, मनी चोरट्याचे कारे भीती चांदण्याची, सरवल्या हाती नाही कंप का सुटावा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा, देहाची तिजोरी भक्तीच्याच ठेवा, देहाची तिजोरी भक्तीच्याच ठेवा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा, उघडदार देवाता उघडदार देवा.
बोलिये महागणाधिपती भगवान की. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. असा हा गणराज गणपती आपल्या देहाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा, कारण तो कल्पवृक्ष आहे. कल्पवृक्ष माहित आहे काय? कल्पवृक्ष हे असं एक झाड आहे, तुम्ही त्याच्या खाली बसून काही मागा मिळते. उन्हाळ्याचे दिवस होते, एक पठ्ठ्या त्या झाडाखाली गेला, त्याला माहीतच नाही कल्पवृक्षाचं झाड आहे. मरणाचं थकलं होतं, त्यांना मनामध्ये विचार केला, आहा काय थंडगार सावली, अरे वा वा वा, इथं जर चांगलं थंडगार एक तांब्याभर पाणी असतं तर बरं झालं असतं. अहो आलं ना पाणी.
हे क्या हो गया? घटा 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 मागचा पुढचा विचार न करता पाणी पिला. आणि पाणी पिल्यानंतर थोड्या वेळानं त्याच्या मनात आलं, चालून चालून लय थकलो, इथं जर गरमागरम जेवण असतं तर अहो ताटच आलं जेवणानं भरलेलं. अरे बापरे. आणि मग काय त्यानं मागचा पुढचा विचार केला नाही, हान फकीर या उडदाची डाळ, दनादन धूम धडाका आणि राम तडाखा, फराफर फराफर फुरके. अहो जेवायच्या पद्धती लय खतरनाक आहेत. अहो एखादा चांगला जेवण्या बसाव पंक्तीला, हा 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 त्याचे ते फुरके मारणं, हा ते खेड्यापाड्यामध्ये, हा जुनी माणसं खेड्यापाड्यात ती काळी मोठी कढई जी असते ना, ती वरण बनवायची, भलं लाल भडक तरीबाज बरं का जेतोळे बाबा. हो एकादश असाव पहिल्या दिवशी उपास, आणि ते उपास म्हणजे काय आपले आताचे नाहीत उपास. मला दोन चार डझन केळं आणा सकाळच्याला लागतात, दोन चार किलो साबुदाणाच आणा, नऊ वाजता मी साबुदाणा खाईल, मग अकरा वाजता मी तीन किलो रत्नाळे खाईल, मग पुन्हा एक वाजता मी भगरीच्या पाच सहा भाकरीच खाईन. मला उपास आहे बाई, थकले नाही पाहिजे मी. ते अशी एखादच थोडीच आहे. त्या म्हणजे काहीच खायचं नाही खेड्यापाड्यात इमानदारीपूर्वक. आणि मग दुसऱ्या दिवशी मरणाची भूक लागलेली, अरे बापरे. आणि मग काय त्या ठिकाणी भली मोठी कढई, खेड्यातला वातावरण, गरमागरम भाकरी नाही तर चपात्या, आणि ते फोडणी देणारे पठ्ठे खेड्यातले दोन चार असे ट्रेन असतात झालेले ते, आणि लाल बुंद तरी बिरी आलेली असती, उकळी फुटलेली, आणि मग आवाज चला जेवायला. मग तिथं काय पाचरावळ्या बिचरावळ्या अशा आता आताची स्टाईल नाही, घरूनच पराती घेऊन जायच्या. आणि त्या पराती म्हणजे आपल्या पसरट नाही मावशी, हे भले ईद भर काठवर. बरं ते म्हातारं पराती बी न्यायचं आणि दोन नातरुंड बी सोबत न्यायचं जेवायला सोबत. बाबा मला यायचं बाबा चला बरं द्वादशीचं जेवायला. मग काय घरून म्हातारीनं खाराची फोड, कांदा, लिंबू, हा हा हा. आणि मग एखाद्या ठिकाणी एखाद्या जनावराच्या गोठ्यामध्ये म्हणा नाही तर रस्त्यावर मस्त पंक्ती बसायच्या. आणि अगोदर गरमागरम भाकरी, जशी भाकर हातात आली गंभीर बाबा चुरायला सुरुवात, वरण यायच्या आधी त्याचा काला बिला करून तयार. कधी वरण येतं मग वरणावाले, हा प्युअर तरीबाज वरण असा पूर्ण भरून बिलकुल, त्याच्यात म्हाताऱ्यानं लिंबू बिंबू, लिंबू पिळताना लगे आवाज करत सगळं रेडी. फक्त आता आदेशाची वाटण. त्याच्यात एक जुनं म्हातारं, हा बोला पुंडलिक का वरदेव, बरं का, पुंडलिक वरदा नाही पुंडलिक का वरदेव. अहो पुंडलिक का वरदेव म्हणलो का वरासारखेच भिडायचे.
आणि ते जेवण म्हणजे कोणीच कोणाशी बोलायचं नाही, कारण अगोदर दिवसभराची उपाशी, पुन्हा रातभर उपाशी, जे तुटून पडायचे ना, हे पटके बाजूला काढलेले, टोप्या बाजूला काढलेल्या, आणि जे तिखट आग त्या तरीवर फुरके. बरं का राजू भाऊ, तुम्हाला काय सांगा, अरा फुरका मारल्याबरोबर तिसऱ्या फुरक्याला म्हाताऱ्याचं वरचं पटका बिटका काढलेला, अहो डॉक्टरनं इंजेक्शनातून औषधाच्या पिचकाऱ्या जशा माराव ना, तशा त्याच्या टकलातून घामाच्या धारा बाई, इतकं तिखट खायचे बा. <laughs> बरं का? हो, जेवायची पद्धत, अहो जेवायची स्टाईल खेड्यापाड्यात लय मजा जेवायची. हा, तसं लक्षात ठेवा, जेवण आलं असं जेवलं ना रटवून दे. हो, आणि मग चांगलं जेवल्यावर गुंगायला लागलं ते, त्याला लागल्या डोकल्या यायला. त्याला वाटलं बुवा आता इतकं चांगलं जेवण झालं, इथं झोपायला जर मोठं बेड असतं तर बरं झालं असतं, आथरून. अहो पलंगच आला फोमच्या गादीचा. अहो नुसतंच पाहत होतो वर ते, पाय हलवत होतो, अरे बापरे किती नरम हे, ते कधी झोपलंच नव्हतं ना. आणि मग जसं अंग पाठ लावली त्या पलंगाला, त्या गादीला, मग त्याच्या डोक्यामध्ये उलटे विचार सुरू झाले. हे डोक्यात उलटे विचार केव्हा येतात? जेव्हा डोकं रिकामं असतं आपलं, हा भूताचा बंगला असतो तो. त्यानं विचार केला, इथं पाणी नव्हतं पाणी आलं, जेवण नव्हतं जेवण आलं, झोपायची व्यवस्था नव्हती झोपायची व्यवस्था झाली, इथं भूत तर नसल, आलं ना भूतही आलं. अरे बापरे, हे मला खाणार तर नाही, पेड्यासारखं खाऊ नाही घेतलं. विनोदाचा भाग सोडून द्या, पण याचा अर्थ असा आहे, तो ज्या झाडाखाली होता ते कल्पवृक्षाचं झाड होतं. मग तुम्ही गणरायाला जर कल्पवृक्ष म्हणून चिंतिलं आणि आपल्या कल्पवृक्षाला, आपल्या गणरायाला जर तुम्ही प्रार्थना केली की हे गणराया, गणपती बाप्पा, ए मोरेश्वरा, वरद विनायका, सिद्धिविनायका, जसं आमच्या राजू सेठ असतील, आमचे संजू सेठ असतील, आमचे विजू महाराज आहेत वारकरी महामंडळाचे, हा मी त्यांचा तो सगळा आनंद सोहळा, काय त्यांची माणसं जोडण्याची हातोटी आहे हो. हा माणसं जोडली पाहिजे. हे बघा, समाज को जोड़ने वाले का काम करने वाले को सज्जन कहते हैं. ऐका बरं, समाजाला जोडायचं जे काम करतात ते सज्जन, आणि समाजाला तोडायचं जे काम करतात ते दुर्जन.
तुम्ही समाजाला जोडायचं काम करता. विजू भाऊचे वेगळेच वारकरी येत आहेत, संजू भाऊचे वेगळेच मित्रमंडळी येतात, आमच्या राजू भाऊचे वेगळेच सगळे येतात. किती माणसं जोडतात ही माणसं. वा, the connecting people, माणसं जोडायचं काम. रवी भाऊ, समाज को जोडने वाला सज्जन है. म्हणून तुम्ही पहा, याचं उदाहरण आपल्या जवळ आहे मावशी. दातन जीभ. तुम्ही चपाती येऊ द्या, भाकर येऊ द्या, बासुंदी येऊ द्या, ब्रेड येऊ द्या, पॅटीस येऊ द्या, हा पिझ्झा येऊ द्या, बर्गर येऊ द्या, काही येऊ द्या, कटाकट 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 तोडायच्या कामावर बत्तीस जण आहेत पट्टे दात. आणि यायनं ते आख तोडलेलं लोळा गोळा करून आत ढकलण्याच्या कामावर एकच बाई आहे, तिचं नाव आहे जीभ. तोडायचं काम करणारे बत्तीस जण, जोडायचं काम करणारी एकटी. हा, म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, जे तोडतात तेच पडतात, दात पडतात, जीभ पडत नाही. सज्जन कधीच पडत नाही, लक्षात ठेवा. का कधी तुम्ही ऐकलं का हो? एखाद्या म्हातारीनं असं म्हटलं का, बाई आमचे मालक जे आहेत ना, आमचे म्हातारे बाबा सकाळी तोंड धुता धुता त्याची जीभच गळून पडली बाथरूम मध्ये. कलीनं सांगितलं होतं, मी त्याच्याच नादी लागणार नाही ज्या जीवाचा, ज्या मनुष्याचा एकेरी व्यवस्थेवर ताबा आहे. आपल्या शरीरामध्ये दुहेरी व्यवस्था आहे, दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान. एकेरी व्यवस्था एकच आहे. नंबर एक रसना आणि नंबर दोन वासना. ज्याची रसनेवर आणि वासनेवर पूर्ण कमांड आहे, नियंत्रण आहे, त्याला कली काय, कलीचा बापही काही करू शकत नाही. तिथे माझ्या गणपती बाप्पाची कृपा आहे.